नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कृषी निविष्ठांची साठेबाजी रोखण्यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली भरारी पथके, जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश निर्गमित. कपाशीच्या विशिष्ट बियाण्याची मागणी व पुरवठ्यातील तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कृषी निविष्ठांची कृत्रिम टंचाई व साठेबाजीला आळा घालण्यासाठी आता तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली भरारी पथके निर्माण करण्यात आली असून ठिकठिकाणी होणाऱ्या विक्री व्यवहारांवर कडक नजर ठेवण्यात येणार आहे. या पथकांनी जिल्ह्यात विक्री केंद्रांची काटेकोर तपासणी करून कुठेही जादा दराने विक्री व साठवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. तपासणीत कुठेही हयगय होता कामा नये. तसेच कुठेही अनियमितता आढळून आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी, असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले आहेत. कृषी विभागातर्फे खरीप निविष्ठांच्या संनियंत्रणासाठी यापूर्वीच पथके स्थापन केली आहेत. तथापि कपाशी बियाणाच्या ठराविक वाणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर आता तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली पथके गठीत करण्यात आली आहेत. जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी मंगळवारी 28 मे याबाबतचा आदेश निर्गमित केला आहे. या पथकांद्वारे कृषी निविष्ठांच्या विक्रीवर काटेकोर नजर ठेवण्यात येणार आहे. तालुका कृषी अधिकारी, वजनमापे निरीक्षक व पंचायत समिती कृषी अधिकारी यांचा पथकात समावेश आहे. पथकांकडून जिल्हाभरात तात्काळ तपासणी व कार्यवाहीला सुरुवात करण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.